मग तिथं ती फार डेंजरस शिक्षा. मग मग त्यांच्या लक्षात आलं एवढी आपण कोर्टामध्ये भगवद्गीता ठेवली. माझं म्हणणं एकच आहे, Bhagavad Gita is the manifestation of the perfection already in man. ती इतकी ग्रेट भगवद्गीता आज युरोपच्या सगळ्या राष्ट्रामध्ये, संदर्भ आहे माझ्या मोबाईलमध्ये, दोनशे चोपन्न युनिव्हर्सिटीमध्ये भगवद्गीता शिकवली जाते, चाळीस राष्ट्रामध्ये. त्यांनी सिलेबसमध्ये ऍड केली, कोर्समध्ये भगवद्गीता ऍड केली, आपण कोर्टमध्ये ठेवली. माझं म्हणणं आहे कोर्टमधून काढा आणि कोर्समध्ये ऍड करा. तुम्हाला कोर्ट स्थापन करायची गरजच पडणार नाही. एवढी तेजस्विता भगवद्गीतेमध्ये आहे, एवढी विलक्षणता भगवद्गीतेमध्ये आहे. ती भगवद्गीता वाचल्याच्या नंतर काय जीवनाचा उच्चांक होतो.
गीता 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 वाचे गे मन. गीता गीता
वा वा वा. सगळ्यांनी एकसारखी टाळी वाजवायची. भगवद्गीतेच्या दिव्य तत्वामध्ये त्या भक्ती भावामध्ये आपल्यालाही सुद्धा भगवद्गीता तो आनंद प्राप्त व्हावा. एक सारखी टाळी. क्या बात. वा वा वा. क्या बात. वा वा.